Nagar Manmad road Savedi येथील संजोग लॉन समोर डिझनीलँड फन फेअरचं शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी कुमारभाऊ वाकळे, संपत बारसकर, विशाल गायकवाड, शिनॉय जोसेफ, अखिलेश कुमार, गिरीश जगताप, महेश गलांडे, राहुल कातोरे, संभाजी पवार आदी उपस्थित होते. नगर शहरातील नागरिकांसाठी व बालगोपालांसाठी नगर शहरातील नागरिकांना वेगळं काहीतरी या हेतून खेळण्यासाठी हे नियोजन केलं असून हे एक आनंदाची पुरवणी असून या डिझनीलँड फनफेअरमध्ये नागरिकांनी भेट द्यावी अशी आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
आज आर व्ही इव्हेंटच्या माध्यमातून एक नवीन चांगल्या प्रकारे आपल्या सर्व अहिल्यानगर शहरातील बालगोपाळांकरता एक डिझनीलँड म्हणजे फनफेअरचं आयोजन आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. सावेडी परिसरामध्ये आपल्या मनमाड महामार्गावरती संजोग लॉन्सच्या समोर हे करण्यात आलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद सर्व नगरकरांकरता एक चांगली मनोरंजनाची एक पर्वणी ही आपल्याकडं दाखल झालेली आहे. तर आपण सर्व अहिल्यानगरवासियांनी सायंकाळच्या आपल्या वेळेमध्ये मनोरंजनाकरता एक चांगला उप या ठिकाणी उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावी अशी आपण सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
तर नगर शहरातील नागरिकांसाठी पहिल्यांदाच प्रदेशातील विविध मोठ्या शहरात असणाऱ्या झोके हे आता नगर शहरात लावण्यात आले असून यामध्ये जॅपनीज झोके, tower, tsunami, Eiffel tower, break dance, Titanic boat अशा विविध प्रकारचे झोके असून वयोवृद्धांसाठी देखील सेल्फी पॉईंट व खाण्याचे व शॉपिंगसाठी स्टॉल ठेवण्यात आले. यामध्ये पन्नास हजाराहून जास्त व्हरायटी साहित्य आहे. त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त कुटुंबासह भेट द्यावी असं आवाहन डिझनीलँड फनफेअरचे विशाल गायकवाड यांनी केलं.
Wondersia by R V events Disneyland park आपण प्रथमच घेऊन आलोय नगर शहरामध्ये. त्यामध्ये आपल्याला लहान मुलांसाठी खूप सारे खेळण्याचे अ, वस्तू आणि अ, प्रौढांसाठी सेल्फी पॉईंट्स, शॉपिंगसाठी भरपूर असे स्टॉल आहेत. त्यामध्ये खेळणे आहेत, खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत. अ, त्यानंतर अ, आपलं मेन अट्रॅक्शन अस मौत का कुवा आहे. त्याच्यानंतर ब्रेक डान्स आहे, नावडी आहे, टोरा टोरा आहे, मोठा आकाश पाळणा आहे. तर एक वेळेस नक्की भेट द्या वंडरजिया बाय आर व्ही इव्हेंट्स डिझनीलँड पार्कला. धन्यवाद.